चिन्ह कसं सोडेल? केवळ आमदारांच्या धाकामुळे झाले, लक्षात घ्या. तुमच्या सगळ्यांच्या परिवर्तनाच्या लाटेमुळे यांना स्वतःचा पक्ष लपवावा लागला आणि नवीनच एक आघाडी बाजारात आली. आता आली ना, तिचं चिन्ह आहे म्हणजे सिंह आहे. अरे, त्या चिन्हाबाबत मला इतिहास आठवला. 1995 साली मी जोरव्याच्या शाळेत दहावीला होतो आणि मग 1985 साली आणि मी त्या सभेला गेलो. त्यावेळेस हेच हेच माजी आमदार सिंहाच्या चिन्हावर उभे होते. आणि म्हणून मला एक विषय आठवला, ज्याची सुरुवात सिंहावर झाली त्याचा शेवट देखील सिंहावर होणार आहे, लक्षात घ्या. उद्याच्या निवडणुकीत मी आपल्याला एकच सांगतो मित्रांनो, मागच्या 30 ऑक्टोबर 2000, आता 30 ऑक्टोबरच्या मागच्या महिन्यामध्ये महाविकास आघाडी सरकारचा एक मोर्चा मुंबईला झाला. मोर्चाचं नाव होतं सत्याचा मोर्चा. वेळ लिहून घ्या, 7 वाजून 3 मिनिटांनी या तालुक्याचे आमदार, माजी आमदार भाषणाला उठले. तुम्हाला अभ्यास नसेल, तुम्ही वाचलं ऐकलं नसेल, पण मी फार बारकाईने ऐकतो. त्या आमदारांनी भाषण केलं. 7 वाजून 3 मिनिटाची वेळ आहे. मुंबईच्या महायुती महाविकास आघाडीचा मोर्चा झाला आणि या तालुक्याचे माजी आमदार भाषणाला उठले आणि त्यांनी सांगितलं, संगमनेरच्या बोगस मतदारांनी माझा पराभव केला आहे. अरे मित्रांनो, 40 वर्ष ज्यांना आम्ही मतं दिली त्या संगमनेरच्या मतदारांना हे बोगस म्हणतात. हीच बोगस मतदार उद्याच्या नगरपालिकेमध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. आम्हाला बोगस म्हणता काय? 40 वर्ष सत्ता मिळाली त्यावेळेस हेच बोगस मतदार तुम्हाला चाललं का? आणि म्हणून आपल्याला विनंती मित्रांनो, भविष्यामध्ये आपल्याला या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आमदार अमोल भाऊ खताळांना मी या ठिकाणी मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने शब्द देतो, साहेब तुम्ही आमदार साहेब तुम्ही लढून शक्ती लावली, ताकद लावली, महायुतीचे सगळे उमेदवार 100% विजयी करण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते जीवाचं रान करतील आणि आपल्याला विजय 3 तारखेला खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. जाता जाता एकच मिनिटात सांगतो, आमदार साहेब, या संगमनेर तालुक्यामध्ये गणपुले साहेब आम्ही सगळेजण 40 वर्ष संघर्ष करत होतो.
निर्भीड, निरपेक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, MK news 24 तास, संगमनेर.